नमस्कार, माझे नाव निशा जगताप. पाचवी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगडे. आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत पाठ. पाठाचे नाव आहे मुंग्यांच्या जगात.
पाठाचे लेखक आहेत प्रशा प्रकाश प्रकाश किसन नाळे.
मुंगी हा शब्द उच्चारताच डोळ्यासमोर येतात त्या सागरावर धाव मारणाऱ्या मुंग्या, नाहीतर कडकडून चाव घालणाऱ्या लाल मुंग्या. भारतात मुंग्याच्या सुमारे एक हजार जाती आढळतात.
कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार म्हणून मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. मुंगी हा कीटक वसाहत करून राहतो. एखाद्या वसाहतीमध्ये लाखोच्या संख्येने मुंग्या राहतात. प्रत्येक वसाहतीत अनेक कामगारी मुंग्या, एक किंवा काही राणी मुंग्या असतात. मुंग्या एकमेकांशी बोलत असतील का? कशा प्रकारे बोलत असतील? एका मुंगीला एका मुंगीला सापडलेला अन्नाचा साठा इतर मुंग्यांना कशा प्रकारे माहीत होते, असे नाना प्रश्न आपल्याला पडतात.
आपण एकमेकांशी संवाद साधतो. माणसांप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत. निसर्गाने प्रत्येक सजीवाला संवादाकरिता विशिष्ट अशी सोय करून दिली आहे. मुंग्यासुद्धा एकमेकांशी संवाद साधण्यासाठी निसर्गाने अशी सोय केली आहे.
एखाद्या मुंगीला अन्नाचा साठा सापडला की ती परत येताना मार्गात आपल्या शरीरातून विचित्र प्रकारचे गंध सोडतात. ते मुंग्या हे गंध अन्नाचा साठा सापडल्यावर सोडतात, इतर वेळी नाही.
मग इतर मुंग्या मिशांच्या साहाय्याने गंधकणाचा माग काढत अन्नसाठ्यापर्यंत पोहोचतात. म्हणून आपल्याला मुंग्या नेहमी रांगेत चालल्या दिसतात. मुंग्या मिशांच्या साहाय्याने मुंग्या तो गंधकण ओळखतात. तो रांगेत चालणाऱ्या दोन मुंग्या एकमेकांना कधी भेटताना दिसतात यामागे हेच कारण आहे. एखादे संकट आल्यावर मुंग्या लगेच एकमेकांना सावध करतात. यासाठी वेगळ्या प्रकारचे गंधकण सोडतात. या गंधकणाला सुगंध लागताच इतर मुंग्या त्या मुंगीच्या मदतीसाठी ताबडतोब धावत येतात.
आपल्याला सगळ्या मुंग्या सारख्या दिसतात, पण एखादी मुंगी आपल्याच वसाहतीमधील आहे की दुसऱ्या वसाहतीमधील आहे मुंग्यांनाच ओळखता येते. वेगवेगळ्या वसाहतीच्या वेगवेगळ्या वसाहतीच्या मुंग्यांना विशिष्ट असा गंध असतो.
संदेश पोहोचवण्याच्या दृष्टीने मुंग्या आपल्या शरीराचा पृष्ठभाग देखील घासतात.
त्यातून येणाऱ्या आवाजाच्या सहाय्याने वस वसाहतीमधील इतरांना संदेश देत असतात. निरनिराळ्या प्रकाराने त्या निरनिराळ्या प्रकाराने मुंग्या एकमेकांशी संवाद साधतात.
स्वतःच्या किंवा वसाहतीचे रक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. स्वतःच्या किंवा वसाहतीचे रक्षण करण्यासाठी मुंग्या कडकडून चावा घेतात, तर काही मुंग्या आम्लाचा फवारा सोडतात. एखाद्या वेळी एखाद्या नकळ नकळत एखाद्या वेळी लाल मुंग्यांच्या वसाहतीवर पाय पडला की काय होते ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही की तिथून आपल्याला पळ काढावीच लागते. दंश करण्या काही मुंग्या दंश करण्यासाठी सुईसारखी योजना केलेली असते. दंश करताना मुंग्या एक शरीरात श प्राण्यांच्या शरीरात विष सोडतात.
या विषाचा मोठ्या प्राण्यावर काही फारसा प्रभाव जाणवत नाही, परंतु अशा अनेक दंशांपासून होणारा दाह त्या प्राण्याला वसाहतीपासून दूर करण्यात यशस्वी ठरतो. मुंग्यांचा प्रभाव हा पाळण्यात त्यांचे बरेच शत्रू देखील आहेत.
आमच्या निसर्गाने निर्माण केलेले अन्न खनिज आहे भागे हे भाग कसे विसरून चालेल?
या उद्योगशी शिस्तीबद्ध तर मानसी जीवन जगणाऱ्या मुंग्यां मुंग्यांकडून आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.